म्हणून हंगा मोठ्या प्रमाणात या शेतो सध्या सिझन जेव्हा क्रिसमस त्यांना क्रिसमसा लोक येता म्हणून खूब जाणांनी अशी तक्रार केली की आमकां गाडी मेळात जे किती जल किती गाडी होता दिसा पळ श्री शहरा हा दोनशे सत्तर गाडी एलॉट केल्ली आसा तश आमी आयज पीक जो सिजन आसा पीक सिजन त्या सिझनाकडे आम्ही सी एमाकडे रिक्वेस्ट केली आमचे माननीय मुख्यमंत्री तसेच आमचे मान्य मिनिस्टर विश्वजित राहुल रिक्वेस्ट केली सिझना तुम्ही आमच्याकडे खूप करच पण आज खूपच केरंवर प्रयत्न करीत आहोत अशा सुद्धा आम्ही सांगलेले असा खूप काय सध्या तरी सद्या दोनशे सत्तर गाडी जे आता आताच्या काळात कमी पडा हे दोन तीन सिझना क्रिस्मस क्रिस्मसा जेक सिझन आहोत गाडी दोनशे सत्तर गाडी कमी पडतात आता तुमची मागणी किती आता हे आमची मागणी आम्ही रिक्वेस्ट करता गोय कडेन की ह्या पीक सिझना तरी गाडी तरी तुमची तरी लास्ट करा लाशे तरी करच्यो करच हांव हा गरमेंटा मागता इतलें पंचवीस सत्तर तुमकां गाडी भावना हो प्रोब्लेम ज्ले तो वार्शीक वार्षिक हो कितें आसा क्रिसमस न्यू इयर हे वर्पर व टाइम असता आता गोयां खूपशे गेस्ट क्रिसमस एन्जॉय करता आसता तेका लागून आमकां हांगा चड गेस्ट येता आणि ते गेस्ट आम्ही किती करतात किती एक तोच आसा तांनी घेऊ आणि त्यांचा आस्वाद घेऊन हे आम्ही घेय आम्ही त्याखी आम्ही माननीय मुख्यमंत्र्या तसेच माननीय एज्युकेशन मिनिस्टर तसेच आमचं सावरे कॉन्स्ट्युटीचा आमदार हाकडे आमची कळकळीची विनंती असा की तीनशे पंचवीस कोर्च ना ती ॲटलिस्ट तीनशी तरी करच्यो लो आणि लोकांच्यो आणि ज देशात विदेशातले देशा जे देशा लोक येतात त्यांची बरी व्यवस्था आम्ही करत आणि गोयकार ही व्यवस्था आसात तेका आमी आतां आम्ही आता सरकाराच्या आधारात दाखवून आम्ही हातून कांयच करत त्या क्रिसमस जाते परत गाडी अशी की त्यांचं लोक टुरिस्ट कमी जातात हंगा क्रिसमस जाते सुट्यान सुटीन वेता तुमक जे सुटी असता न्यू न्यू इयराची क्रिसमस अशी जे सुटी असता त्यांना तुमक ह गर्दी पडत त्यांना लोक परत परत येना पडले जे बेड हे होता म्हणून आम्ही रिक्वेस्ट करतात टायमचे बंधन आमक आहे टाइमचे बंधन आम्ही पार्टी फक्त आम्ही दोघराकडे रिक्वेस्ट करतात की माती सिजना मशी काढून आता न्यू इयर म्हणल्या तसे हा न्यू इयर जो टुरिस्ट येतात हा वॉटरफॉल्स पोपर आणि ज्यांना पण गटी असतात टायमचे पालन करून ती हाडी सोडच माझे नाव

आणि हे पळोवपाक आमकां आयज आमचा सरकार आसा आनी सरकार आमकां पवतो आणि आमचे मुख्यमंत्री तशेंच आमचे आमदार तशेंच आमचे फॉरेस्ट मिनिस्टर आमचे विश्वजीत राणे सर ते आमकां हेल्प करतले आमकांय खबर आसा आनी अशें दिसता की लोकांक त्रास जाऊचे ना कित्याक आयज जे लोक येवन वयता रिटर्न तसेच ही त्यांचे बोवाळ मारून वयतात कि्याक की इतले खर्च करून जाल्यार आमकां एक वॉटरफॉल पोक मेळचो म्हणून आणि ह्या बाबतीत आमकं तर दिसत आणि हा पर्सनली आमच्या आमदाराकडे मान्य आमदाराकडे पैलू असं की सरकार आणि लोक रिटर्न घेतले त्यांना आमदारानं म्हटलेले असा की हॉल ते करून देतले ही आम्ही आशा बाळगिता आणि आम्हाला दिसता ते खेळ पण आता लोक लोकांना लोकांना रिटर्न वचंक पडचं ना असं दिसतं आणि आमचे माननीय मुख्यमंत्री जे आहात पण ते आयकून घेता आशा बाळगितात की आम्ही जे असं पण आता गाडी वाढवून घेऊन देतले लोक रिटर्न गेल्या टुरिस्ट रिटर्न गेल्या बॅट रॉंग न्यूज पवार की लोक हा भूल झालेल्या कारणात दोनशे सत्तर गाडी काबार झालो आणि आमक रिटर्न वेचे पडतात आणि लोक वयताय बी तसे त्या बॅड मेसेज पवता आमचे जे वर्डासून लोक येतात बॅड मेसेज पवता त्याला लागून आणि इफेक्ट जाता सो आम्हाला अशे दिसतं की त्यांच्यानी आमचे जे मागणी आता जो आमकां गाडी मी असतात फिस्टा वाढून घ्यायचं तो मातच इन किती माझे नाव मयूर मराठे हा व्हायस mỗi người thấy người dân hết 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 大家。